हॅलो.
हा शांता मॅडम,
हा बोला साहेब, काय म्हणता?
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
शांताबाई.
बापरे, या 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 रावसाहेब.
घ्या.
हो, काय हे?
तुम्हाला वाढदिवसाचं आमच्याकडून एक छोटंसं गिफ्ट.
अहो, हे छोटंसं नाही आहे, लईच मोठं आणलं तुम्ही.
<laughs> अहो.
<laughs> छान आहे, छान आहे.
छान आहे ना?
हो, तुमच्यासारखंच आहे, म्हणजे तुमच्यासारखं छान आहे दिसायला असं.
हा.
हम्म.
हे काय माहिती आहे का तुम्हाला?
हा, ते समजलंच नाही मला.
अहो बसा तुम्ही.
हा.
पांडा नावाचा एक प्राणी आहे.
हा.
मंदबुद्धीचा असतो तो.
हो हो, बरोबर.
तुम्ही जर यूट्यूबला सर्च केलं ना तर तुम्हाला सगळी माहिती मिळेल.
हा, तुम्ही काही आणलं बी नसतं ना रावसाहेब, तरी आम्ही खुश असतो.
हा. नाही नाही, असं कसं? <laughs>
<laughs> बाकी तुमची तब्येत पाणी व्यवस्थित आहे ना?
तब्येत आता एकदम ठणठणीत आहे मी.
हा, बर.
हा. तुमचा हा बर्थडे कितवा?
आता माझा हा बर्थडे आहे ना, आहे 40वा का 39वा आहे बा, असं एवढं काय लक्षात नाही.
म्हणजे 40च्या आसपास गेले तुम्ही.
आसपास, हा, हो हो.
पण तुमच्याकडे बघून वाटत नाही तुम्ही 40 वयाचे.
हा का?
नाही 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 नाही.
तरुण दिसते का मी?
20 वयाचे वाटतं तुम्ही.
काय सांगा त्या?
हो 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 हो.
अरे बापरे, 20?
हो, आणि तुम्ही 20च सांगा लोकांना.
हा का?
<laughs>
बरं बरं, आता कोणी विचारलं ना किती वर्षाचा वाढदिवस हा कितवा, सांगल 20वा.
हा. हा.
तुम्ही सांगू नका बरं का 40वा आहे.
हा. नाही नाही नाही, मी पण 20च सांगेल ना.
हा, नाही तर म्हणशी शांताबाई खोटं बोलती.
नाही नाही नाही, तुम्ही ना तशा तरुण दिसता.
हं. हा ना.
या साडीमुळं थोडासा हा, तुम्ही ना असं हा, टॉप आणि जीन्स घालायचं.
गोंधळ होतो. शर्ट पॅन्ट घालू का? हा. बर बर.
20 नाही मग तुम्ही पार हा, 16वं वरीस धोक्याचं, ओ 16वं वरीस धोक्याचं, 16 वर्षाच्या वाट्याला तुम्ही.
18चीच वाटत. हा. काय सांगा तू?
<laughs>
<laughs>
बरं शांताबाई, आमचं गिफ्ट आवडलं का तुम्हाला?
हा. अरे बापरे, अहो तुमचं गिफ्ट म्हणजे काय एकच नंबर आहे हो.
<laughs> आणि हा,
हा ना, नाकही बी छान आहे त्याचं. हं. काय म्हणले याचं नाव काय?
पांडा म्हणता याला, पांडा.
पांडा.
हा.
हा.
नवरा नसला ना तुम्हाला करमणुकीला चांगलं आहे.
हा. नवरा नसला ना म्हणजे?
म्हणजे याच्याबरोबर वेळ घालता येईल ना तुम्हाला.
हा, ते बरोबर आहे. हा, माझा नवरा कामावर गेल्यावर ना.
हा
हा, नाही नाही, पण तुम्ही ना आतापर्यंत असं गिफ्ट कोणीच दिलं नाही मला.
हा, याच्या पप्प्या घेऊ शकता तुम्ही वाटेल तेवढ्या.
एकच नंबर आहे. हा हा का? हं.
बोलत नाही ना,
हा, नाही, निर्जीव आहे ना हो ते.
निर्जीव आहे.
हो, आपल्या लेकरासारखं आहे ते.
आणि हा, एकदम लेकरासारखं.
हं. बरं असू द्या, तुमचं गिफ्ट आहे ना रावसाहेब एकच नंबर आहे आणि तुम्ही एकच नंबर आहे.
हा.
आणि गिफ्ट नसतं बी आणलं ना तरी काही शांताबाईला राग नसता आला.
बरं मी घेऊ का पप्पी?
कोणाची?
पांडाची.
<laughs> याची? हा घ्या घ्या.
आता तुम्हाला.
हा
<laughs>
असू द्या असू द्या.
मलाच खूप आवडला होता तो पांडा.
हा ना, हा हा
पण मग आता तुमच्यासाठी गेले ना तो, मग तुम्हाला दिला.
हा हा हा. मग तुमच्या घरी घेऊन जायचं ना एक.
आता जाता ना एखादं घेऊन जातो ना.
तुमच्या बायकोला काम येईल ना टाइमपास करायला हो.
कशाला? हो नका नका नका, मग माझ्यासोबत कोण टाइमपास करील?
हा हा बापरे.
<laughs>
पण काही म्हणा, तुम्ही नवरा बायको आहे ना, खूप जीव आहे एकमेकांचं तुमच्यावर.
हो हो बरं, आता मला निघावं लागेल.
हो हा का?
हा मग आता.
अहो मी काय म्हणते रावसाहेब, अशी लगेच कुठं घाई घाईने चालले?
हा
संध्याकाळी पार्टी आहे.
मग संध्याकाळी येतो ना मी.
हा का?
हा संध्याकाळी येतो.
मग परत याल?
हो हो.
थांबले असते.
नाही ना, मग आता 6 तास थांबायचं का? आता 12 वाजले ना, 6 वाजता पार्टी ना.
हा
हा मग तुम्ही फोन करा, मी येऊन जाईल ना.
बरं असं करू का मग?
हा हा बरं निघू का?
हा निघा निघा.
अरे हा, पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आणि तुम्ही खूप वर्ष जगावं, प्रगती करावी ही आमची मनोमन इच्छा आहे.
Thank you thank you.
तेव्हा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
अहो काय करताय तुम्ही?
हा तुम्ही अशाच तरुण राहाव्या, असं मस्त तुमचं शरीर राहावं, मजा असं.
अहो सोडा बस आता. अहो किती शुभेच्छा देताय आता, सोडा की
अहो अहो सोडायचं काय कारण आहे, विश करतोय तुम्हाला.
आता किती वेळ.
अहो मग अहो अहो ऐका ना,
अहो सोडा, अहो सोडा ना आता.
अहो विश करतोय मी. हा या या विश करतोय.
अहो अहो ही कुठली पद्धत आहे ओ विश करायची? अहो सोडा. अहो काय करताय तुम्ही? अहो सोडा ना, सोडा ना. असं विश करता का? शरम नाही वाटत? निघा
अहो
निघा तुम्ही पहिले निघा.
अहो अहो
लाज नाही वाटत? ही विश करण्याची पद्धत आहे का? किती घट्ट मिठी मारली, पार श्वास माझा गुदमरला आणि कुशाल मुक्का घेताय गालाचा.
अहो विदेशामध्ये अशाच पद्धतीने विश करता.
अहो तुम्हाला थोडी लाज वाटू द्या, जनाची नाही तर मनाची. हा विदेशात करताय तर तिकडे जा ना. हा इथं कशाला आले भारतामध्ये? निघा तुम्ही पहिले, निघा तुम्ही इथून पहिले, निघा इथून.
आवडलं नाही काय?
म्हणजे आवडायसारखं काय व्हायच्या? हा तुमचं तर आता आहे ना, मला जास्त हे करायला लावू नका ना.
अहो अहो हे प्रेम आहे, या पद्धतीने प्रेम व्यक्त केलं जातं शुभेच्छा देताना.
कुठलं प्रेम आहे हो हे?
हे असं हातात हात घेणं, मिठीत घेणं, मुके घेणं, याला खूप असं गहिरा प्रेम म्हणतात याला.
हा का?
हो.
आता तुम्हाला आहे ना इथं आता काठी नाही, माझा आज वाढदिवस आहे. तुमचं गैर प्रेम असं काढलं असतं ना तुमच्या याच्या वाटत. हा आपली भारतीय संस्कृती काय माहिती ना, गिफ्ट वगैरे देणं ठीक आहे हो, तेवढं साहजिक आहे, पण डायरेक्ट मिठी मारताय तुम्ही.
काय
हा पप्पी घेतली तुम्ही, काय वाटतं का तुम्हाला रावसाहेब?
आम्ही तुम्हाला चांगलं समजत होते, एक भला माणूस समजत होते. हं? आणि म्हणे विदेशामध्ये असंच विश करतात. विदेशात करतात ना, मग तिकडं का नाही राहायला गेले तुम्ही? इथं कशाला राहू राहिले भारतामध्ये? हा, अहो आपली भारतीय परंपरा अशी नाहीये. एखाद्याचा वाढदिवस असला, लग्न असलं, समारंभ असला, त्याला विश करणं, गिफ्ट देणं ह्या गोष्टी चालतात हो, पण डायरेक्ट मिठ्या मारणं म्हणजे हे चुकीचं आहे ना. काय वाटतं तुम्हाला? आज माझा नवरा इथं नाही म्हणून काही नाही, जर तो इथं असता आणि तुम्ही त्यांच्यासमोर असं विश केलं असतं, मग त्यांनी तुमचं थोबाड झोडलं नसतं का? हा काय
तुम्हाला नाही आवडलं?
आवडायसारखं काय हो याच्यामध्ये? हा
नाही नाही, मी माझं कसं आहे, मी विदेशात खूप राहिलेलो आहे ना, मग मला अशाच पद्धतीने ते विश करायला आवडतं.
हा ना, हो का?
हो
म्हणजे तुम्ही कुठे गेल्यावर अशाच पद्धतीने विश करता का?
हो हो.
हा, एखादी बाई थोबाड जोडील ना तुमची. आज मी आहे म्हणून काही बोलत नाहीये, दुसरी बाई असती तर तुमचं थोबाड लाल केलं असतं. पण आता काय, माझा वाढदिवस आहे आज म्हणून मला कटकट नाही घालायची तुमच्यासोबत. तुम्ही गिफ्ट घेऊन नसते आले तरी बी चाललं असतं. काय म्हणते याला? काय आहे? हा हा पांडा का फांडा आहे ना, हा घेऊन जा तुमचा तुम्हाला.
पांडा.
न्या त्याला, इथं ठेवायचं नाही. मला तुमचं गिफ्टही नको आहे आणि तुम्ही पण इथं येऊ नका.
अहो राहू द्या करमणुकीला.
नाही नाही, मला काही गरज नाही करमणुकीची. तुमच्या बायकोला न्या आणि तिला विश करी जा मिठ्या मारू मारू. तिकडे राहायचं ना विदेशात, इकडे काय आले जग मारायला? तुमच्या मनात काळं कपट आहे ते घेऊन आले इथं मला विश करण्यासाठी.
बरं, येतो मग संध्याकाळी मटण खायला.
काय म्हटले? काय म्हटले?
तुम्ही पार्टी ठेवली ना?
हा ठेवली ना, तुमच्यासाठी नाही आहे ती. मटन बिटन भेटणार नाही तुम्हाला, काही येऊ नका, तुमची काही गरज नाही. चांगले लोक येणार आहे माझ्या बर्थडेला, मोठे मोठे लोक येणार आहेत, चांगले घरंदाज, तुमच्यासारखे असे मिठ्या मारणारे नाही बोलवलेलं मी. आलं का लक्षात? तुमची गरज नाही आणि आजपासून येत पण जाऊ नका माझ्याकडं. हा तिकडे जा विदेशामध्ये बर्थडे साजरे करीत बसा. तुमची ना आमची मैत्री संपलेली आहे आता. आलं का लक्षात?
हो.
हा खुशाला आले थोबाड घेऊन. आपण एवढं मोठं नाव तुमचं रावसाहेब म्हणता, तुम्हाला अहो रावसाहेब सारखं वागता का तुम्ही? हा शोभत नाही तुमच्या वयाला ये. आलं का ध्यानात? निघा ना आता, काय माग फिरू फिरू बघू राहिले. बाई काय हे रावसाहेब, हा रावसाहेब म्हणायचे तरी लायकीचं आहे का? हा हे काय माझ्या वाढदिवसाला नव्हतं आलं गिफ्ट घेऊन. याच्या मनात आहे ना काळं कपट होतं. हा इडं मला मिठी मारायसाठी आणि पप्पी घ्यायसाठी आला होता. त्याला काय शांताबाई अशी तशी वाटली काय? मी काय कोणाला अंगाला स्पर्श करून दिल काय? वा रे वा, काही येऊ नको माझ्या वाढदिवसाला बी ना, आजपासून त्याच्याशी बोलणारच नाही मी. जाय मर तिकडं. आणि वरून स्वतःला म्हणून राहिला मी विदेशात होतो आणि तिकडं अशीच मिठी मारित्या आणि अशीच पप्पी घेत्या म्हणून तुम्हाला तसं विश केलं. अहो पण ते विदेशात चालतं, इकडं आपल्या भारतात चालत नाही. भारतीय संस्कृती जपायची, थोडं व्यवस्थित वागायचं, हात मिळवायचा, नमस्कार घालायचा, असं विश करायचं. ते दिलं सोडून आणि खुशाल मिठ्या मारायला लागलाय. वा रे वा, जाय ना तिकडे विदेशात मरणं, इकडं काय आला भारतात बॉम्बलायला.